येतंय का?
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला एकोणतीस सुटला. कोळेकरांचा महाराष्ट्र केसरी आणि या महाराष्ट्र केसरी मैदानातील एकोणतीस पळतो आणि एकोणतीस मध्ये लढत चालू आहे. कोण होणार एकोणतीसवा गट विजेता? लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल बेंजोरचा बादशाह मथुर पळतोय आणि जुळेवाडीकरांचा राजा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
आ पाठीमाग गाडी आल्या, प्रेक्षकांनी सावध राहा.
वळवा तीस वळवा, ड्रायव्हर आले, ड्रायव्हर वळवा तीस वळवायचं. तीस मध्ये एकला सृष्टी विलास जाधव शार्दूल नायकोडी वलवाडी, दोनला विलास नाना बत्तीसला, तीनला अक्षय पाटील तांबवे, चारला पहिला देवराज पाटील अटके, पाचला कैलासवासी दादासो जाधव मित्र समूह कोळेवाडी, सहाला पंकज भैया, सातला येडवा प्रसन्न अन्वी विकास शेवाळे, आठला गायत्री गोल्ड ओरिसा आणि नऊला डॉक्टर मंदार माळी किकवी.